नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ऐश्वर्या राय माहीत नाही असा जगात एकसुद्धा व्यक्ती नाही. निळ्या डोळ्यांनी आणि मोहकदानांनी भरलेली ऐश्वर्या राय सध्या बिग बी अर्थातच बच्चन कुटुंबाची सून आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून अभिषेक ऐश्वर्या यांच्यात ग्रे डिवोर्स होण्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, काय आहे ग्रे डिवोर्स म्हणजेच राखाडी घटस्फोट ते पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जागतिक सुंदरी आणि बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय आणि अभिनेता अभिषेक बच्चन यांना एक मुलगीसुद्धा आहे, ती म्हणजेच आराध्या बच्चन. तरीसुद्धा यांच्या घटस्फोटाच्या चर्चा समोर येत आहेत. यांचे मतभेद टोकाला गेल्याचे बोलले जात आहे. यांच्या नात्याबद्दल सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. बच्चन कुटुंबातील वातावरण बिघडली अशा बातम्या सोशल मीडियावर येत आहेत. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन दूर आहेत असे बोलले जात आहे. तर मागील काही घडामोडी पाहिल्या असता ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन हे उद्योगपती मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नात संपूर्ण बच्चन कुटुंब उपस्थित असून बच्चन कुटुंबाची सून ऐश्वर्या राय यांनी सासरच्या मंडळीसोबत पार्टीत प्रवेश केला नाही. या लग्नात तिची मुलगी आराध्यासोबत एंट्री केली आहे. तर ऐश्वर्याने बच्चन कुटुंबात एकही फोटो शेअर केलेला नाही. त्यामुळे ऐश्वर्या आणि बच्चन कुटुंबाचे पटत नसल्याची चर्चा सुरू होत आहे. तर मित्रांनो, ग्रे घटस्फोट म्हणजेच वयाच्या 50व्या वर्षाच्या सुमारास काही कारणास्तव झालेला घटस्फोट. 50व्या वर्षी डोक्याचे केस राखाडी होतात म्हणून याला राखाडी डिवोर्स म्हणतात. तर मित्रांनो, या दोघांच्या घटस्फोटाबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की.